अंबरनाथमध्ये पार पडली शिवसेनेची युवा मॅरेथॉन. तब्बल 4500 विद्यार्थ्यांनी घेतला मॅरेथॉनमध्ये सहभाग. अभिनेता शिव ठाकरे आणि अभिनेत्री हिना पांचाळ यांनी वाढवला स्पर्धकांचा उत्साह. अंबरनाथमध्ये शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून युवा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत शहरातील तब्बल 4500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी अभिनेता शिव ठाकरे आणि अभिनेत्री हिना पांचाळ यांनी उपस्थित राहून स्पर्धकांचा उत्साह वाढवला. 1 किलोमीटर ते 10 किलोमीटर अशा 6 गटात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये 12 वर्षाखालील मुलांपासून खुला गटापर्यंत हजारो स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. अंबरनाथ पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात या मॅरेथॉन स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी अभिनेता शिव ठाकरे आणि अभिनेत्री हिना पांचाळ यांनी उपस्थित राहून स्पर्धकांचा उत्साह वाढवला. यावेळी आमदार बालाजी किणीकर यांच्यासह युवासेनेचे सचिव दीपेश म्हात्रे, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि शिवसेना युवासेनेचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे आमचं युवा सेनेचं युवा मॅरेथॉन अंबरनाथ हे दुसरं वर्ष खूप उत्साहाने आमचे सर्व युवा सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतात. 4 ते 4,500 मुलांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. तुम्ही पाहता या ठिकाणी किती गर्दी आहे. एक नवीन ओळख अंबरनाथची व्हावी हीच या आयोजनाच्या पाठीमागचा उद्देश आहे.
सर्वात चांगली गोष्ट आवडली की आपले जे नेता आहेत, जे नेहमी काही आश्वासन देतात, पण आपले मी ज्या आमदारांनी मला बोलावलंय त्या आमदारांनी जो मॅरेथॉन ठेवलाय ते स्पोर्टला सपोर्ट करतात आहे. आणि स्पोर्टला सपोर्ट करणं म्हणजे असं नाही, मी आता काही लहान मुलं बघितले ज्यांच्या पायात चप्पलही नव्हती, तर मला असं वाटतं की ते जिद्द असते ना, जिद्द जर तुमच्यात असेल तर आपले स्पोर्ट असतं, कुठले स्वप्न पूर्ण होतात. मला खूप आवडलं या कार्यक्रमाला मला बोलावलं आणि फिटनेसला सपोर्ट करतात आहे, स्पोर्टला सपोर्ट करतात आहे. तर मला खूप खूप धन्यवाद आणि मला बोलावल्याबद्दल अंबरनाथचे आणि बालाजी आपले जे आमदार आहेत यांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.
मला खूप चांगलं वाटलंय आणि हे खूप मोटिवेशनल आहे आपली युवा पिढीसाठी. जे नवीन लोक आहे, आपले बच्चे लोक आहे, त्यांच्यासाठी असं आयोजित करणं, त्यांना मोटिवेशन देणं, त्यांना आपल्या भारताबद्दल की मॅरेथॉनमध्ये किंवा मोठमोठ्या ऑलिम्पिक्स गेमसाठी तयार करण्यासाठी, this is a very good start and I am happy about it.